आपलं हे वारजे या ठिकाणी वसलेलं आहे शांतीबन वृद्धाश्रम आणि केअर सेंटर. तुम्हाला मी तिथल्या रूम, स्पेशल रूम आणि ॲक्टिव्हिटीज हॉल याची ओळख करून देते. हा आपला प्रशस्त असं मनोरंजनासाठी एक प्लेस आम्ही केलेला आहे. तिथे सगळेजण आपली रोजची सायंकाळ घालवण्यासाठी या ठिकाणी सगळेजण जमलेले असतात. बऱ्याच वेळा इथे गाण्यांचे प्रोग्राम, जर काही जेवण असेल, ब्रेकफास्ट असेल, मध्ये जर आपल्याला काही आपल्या ॲक्टिव्हिटीज जर करायच्या असतील तर आम्ही इथे सगळेजण संध्याकाळची सायंकाळ इथे घालवण्यासाठी आणि छानसा प्रत्येकाचा अमूल्य वेळ घालवण्यासाठी इथे जमा होतो. इथे गाण्यांचे प्रोग्राम, तसेच काही आमचे जर कोणाला एकत्र जेवण, नाश्ता असं जर करायचं असेल तर आपण एकत्र इथे आम्ही सगळेजण जमा होतो आणि संध्याकाळची सायंकाळ खूप आनंदाने आणि उत्साहाने इथे केली जाते. तसेच इथे कॅरम बोर्ड, पत्ते, चेस, न्यूजपेपर वाचणं आणि तशीच खूप सारी पुस्तकं आध्यात्मिक अशी इथे वाचली जातात. आणि जर रूममध्ये कंटाळा आला असेल तर प्रत्येक ज्येष्ठ नागरिक खाली येऊन आपली सायंकाळ किंवा आपली सकाळ आनंदाने आणि उत्साहाने घालवत असतो. कारण रूममध्ये बऱ्याच वेळा TV बघून प्रत्येकाला कंटाळा येत असतो. त्यामुळे बाहेर वॉकिंग करून आलं की इथे सगळेजण आनंदाने एकत्र गप्पा गोष्टी इथे केल्या जातात. शांतीबनमध्ये अशा प्रकारे लिफ्टचं प्रयोजन पण आपण केलं आहे, कारण प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना जिना चढणं उतरणं शक्य होत नाही. त्यामुळे ही अशी छान प्रकारे आपण लिफ्टची प्रशस्त सोय केली आहे की एक व्हीलचेअर या ठिकाणी बसू शकते, ज्यांना चालता येत नाही अशा व्यक्तींसाठी. तर अशा प्रकारे आपण शेअरिंग्समध्ये म्हणजेच एका रूममध्ये दोन अशा प्रकारे ह्या रूमची सुविधा करून दिली आहे. तसंच प्रत्येक रूममध्ये TVचं आयोजन केलं आहे. त्यासाठी स्पेशल रूम घेतली नाही तरी चालेल, पण शेअरिंग्समध्ये सुद्धा प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांचा खूप छान वेळ जावा, आनंदाने जावा आणि त्यांचंही मनोरंजन व्हावं म्हणून आम्ही इथे प्रत्येक रूममध्ये TVचं आयोजन केलं आहे. जर यामध्येच तुम्हाला जर शेअरिंग्स नको असेल तर आपण स्पेशल रूमची सुद्धा सुविधा केली आहे. आणि शेअरिंग्समध्ये आपण त्यांना कबर्ड्स, त्याच्यानंतर प्रत्येक पर पर्सन व्यक्तीला एक छोटंसं कबर्ड्स देण्यात आलं आहे की त्याच्यामध्ये त्यांच्या गरजू वस्तू आणि काही कपडे प्रत्येक रूममध्ये अशा प्रकारे बाल्कनीसुद्धा अवेलेबल आहे की इथे निवांत त्यांचे काही आनंदाचे क्षण ते चेअरमध्ये बसून रोडवरची वर्दळ बघू शकतील. अशा प्रकारे प्रत्येक रूममध्ये बाल्कनीचं आयोजन केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण स्पेशल रूमची सुद्धा सुविधा केली आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी. यामध्ये सिंगल बेड, छोटासा फ्रीज आणि एक कबर्ड्स, त्यानंतर प्रत्येक रूममध्ये टेबल, चेअर, त्यांच्यासाठी काही.